मुंबई-अहमदाबाद महामार्गावर सोमवारी पहाटे ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. वसईच्या दिशेने येणारा ट्रक महामार्गावर असणाऱ्या खांबाला येऊन धडकल्यामुळे हा अपघात घडला. तर या अपघातात ट्रक चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. वसई पूर्वेच्या भागातून मुंबई-अहमदाबाद महामार्ग गेला आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर तसेच गुजरात अशा विविध महत्त्वाच्या ठिकाणांना हा महामार्ग जोडला जातो. त्यामुळे या मार्गावर हलक्या तसेच अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते. पण वाहनांच्या वाढत्या वर्दळीमुळे या भागात वाहने एकमेकांना धडकणे, वाहने उलटणे, वाहनांचे अपघात होणे असा सर्रास प्रकार घडत असतात. सोमवारी पहाटे अशीच एक भीषण अपघाताची घटना मुंबई-अहमदाबाद महामार्गावर घडली. मुंबई-अहमदाबाद महामार्गावरील पुलाच्या खांबाला एका ट्रकने जोराची धडक दिली. पेल्हार पोलीस ठाण्यासमोरच ही घटना घडली आहे. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकच्या केबिनचा यामध्ये चेंदामेंदा झाला, ज्यामुळे चालकाला ट्रकमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग नव्हता. त्यामुळे तो केबिनमध्ये गंभीर अवस्थेत अडकला होता. अपघात होताच या घटनेची माहिती लगेचच नजीकच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे वाहन तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पोहोचल्यावर ट्रकमधील चालक मोहम्मद अनवर वयवर्षे 43 केबिनमध्ये अडकलेला दिसला. त्यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांनी हायड्रोलिक कटर मशीन आणि इतर साधनांच्या मदतीनं केबिन कापून चालकाला सुरक्षितपणे बाहेर काढले. हा अपघात भीषण असल्यामुळे मोहम्मद अनवर यांच्या डाव्या पायाला दुखापत झाली होती. या दुखापतीमुळे त्याच्या डाव्या पायाचे हाड तुटले होते. त्यामुळे त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. मुंबई-अहमदाबाद महामार्गावर सातत्याने अपघाताच्या घटना घडत आहेत. यापूर्वी पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत ट्रकची रिक्षाला धडक लागून अपघात घडल्याची घटना घडली होती. या अपघातात रिक्षातून प्रवास करणाऱ्या पिता पुत्राचा मृत्यू झाला होता.